ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
देव नटला नाना परी,
हा हा हा,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
टाळ टाळ टाळ, क्या बात है.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
हरी बोल.
धरणी उरला चराचरी, धरणी उरला चराचरी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
देव नटला नाना परी, देव नटला नाना, देव नटला नाना परी, देव नटला.
वा वा वा, जोरात जोरात वाजवा जरा. देव नटला नाना परी, देव नटला नाना परी. आज या काल्याच्या कीर्तनासाठी गवळण सादर केली माझ्या ज्ञानोबरायांची. अतिशय सुंदर गोड अशी गवळण आहे सज्जन हो. या गवळणीचा भाव मी आपल्या हृदयापर्यंत पोहोचवणार आहे. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती, अंतकरणाची कानं करून सगळ्यांनी ऐकायचे. गोकुळामध्ये कृष्ण परमात्म्याचं वेड लागल्यामुळे गवळणीच्या जीवनामध्ये जो भाव प्राप्त झाला त्या भावाचं वर्णन माझ्या ज्ञानोबारायांनी या गवळणीतून केलेलं आहे. प्रेम करत होत्या गोपिका सज्जन हो. या जगामध्ये प्रत्येक माणसाच्या अंतकरणामध्ये देवाविषयी भाव आहे.
या जगात देवाविषयी भाव नाही असा माणूस शोधून बी सापडणार नाही. प्रत्येकाच्याच अंतकरणात भाव आहे. फक्त भाव आहे, पण असणाऱ्या भावामध्ये दोन वर्ग आहेत. एकाच्या अंतकरणात अस्तित्वाचा भाव आहे आणि एकाच्या अंतकरणात नास्तित्वाचा भाव आहे. अस्तित्वाचा भाव ज्याच्या अंतकरणात आहे त्याला आस्तिक असा शब्द आहे, आणि ज्याच्या अंतकरणात देवाविषयी नास्तित्वाचा भाव आहे त्याला नास्तिक असं म्हणतात. कोण आहे नास्तिक? वेदाला मानत नाही, संताला मानत नाही, ग्रंथाला मानत नाही, पंथाला मानत नाही आणि देवाला बी मानत नाही. त्याला जर विचारलं तर तो म्हणतो असत्यम प्रतिष्ठम ते जगदाहुरणीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत काम हेतुकम जगत आहू अनीश्वरम. या जगामध्ये देव नावाचं, ईश्वर नावाचं तत्व कधी नव्हतं, कधी नसणार बी आहे. देव या जगात नाहीच असं म्हणणारा एक वर्ग आहे. नाही म्हणणं हा सुद्धा भाव आहे. देव नाही हा सुद्धा एक भाव आहे. इंग्लिशमध्ये त्याला निगेटिव्ह भाव म्हणतो आपण, निगेटिव्ह थिंकिंग. निगेटिव्ह भाव असणारा एक वर्ग आणि एक पॉझिटिव्ह असणारा एक वर्ग आहे. म्हणजे एका वर्गाच्या अंतकरणात अस्तित्वाचा भाव आहे, देव आहे असा भाव आहे. मग आता हा जो वर्ग आहे सज्जन, ज्याच्या मनामध्ये देव नाहीच, जो देवाला मानत बी नाही, जो देवाचं अस्तित्व स्वीकारायला तयार नाही, मला वाटतं त्या माणसाला आपण बी मानायची काही आवश्यकता नाही. कुणी जरी असला आणि केवढा बी जरी असला तरीही त्याला मानायची काही एक आवश्यकता नाही. जी माणसं देवाला मानतात सज्जन हो, त्याच्यामध्ये तीन वर्ग आहेत. देवाला मानणारे जे माणसं आहेत त्याच्यात तीन प्रकारची माणसं आहेत. त्याच्यामध्ये आपण कोणत्या वर्गामध्ये येतो ज्याचं त्याने ऐकल्यानंतर ठरवा. पहिला एक वर्ग आहे देवाला तो मानतो, त्याला विचारा देव आहे का, तो म्हणतो या जगात नक्कीच देव आहे. या जगामध्ये देवाशिवाय जग असू शकत नाही. मग त्याला जर विचारलं देव आहे तर कुठे सांग, मग तो म्हणतो देवळात देव आहे, आळंदीमध्ये, पंढरपूरमध्ये, काशीमध्ये, पैठणमध्ये, तीर्थक्षेत्रावरती मंदिरामध्ये आमचा देव बसलेला आहे. पहिला वर्ग आहे. मला वाटतं आपण बी त्याच वर्गामध्ये आहोत. आपल्याला सुद्धा माणसांनी मन पाडलेली बघा, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. आपलं तीच अवस्था आहे. देवळात गेल्याशिवाय आपल्याला पण देव दिसत नाही, इतर ठिकाणी आपल्याला देव दिसत नाही. जर इतर ठिकाणी देव दिसला असता तर कशाला माणसाने चार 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 बोटाच्या बांधासाठी भांडणं केले असते. जर एकमेकांच्या मध्ये देव दिसला असता तर लोकांनी भांडणं केले नसते, कोर्ट तयार झाले नसते, पोलीस स्टेशनची तर गरजच पडली नसती. इतर ठिकाणी आपल्याला देव दिसत नाही, फक्त आपल्याला देव देवळात गेल्यावरच दिसतो. माणसं गावामध्ये सप्ताह सुरू झाला की परमार्थिक बनतात, भावनिक बनतात, इतके भावनिक बनतात, इतके भावनिक बनतात. आसारामजी महाराज असं वाटतं महादेवाचा नातूच आहे का काय करून.
इतका परमार्थिक दिसायला लागतो, पण दिसण्यावर जायचं नाही. आठ दिवसाचं हे वातावरण तयार होते आणि हे वातावरण कायमस्वरूपी असलं पाहिजे. हे कायमचं वातावरण टिकलं पाहिजे सज्जन. हे तात्पुरतं काय कामाचं नाही. मी नेहमी सांगत असतो कृष्ण महाराज, काही काही माणसं गावात सप्ताह सुरू झाला की सप्ताहात माणसं मळ्या गळ्यात माळ घालतात. माणसं माळ घालतात कधी? सप्त्यात. आणि सप्ताह संपला की काढून फेकतात हप्त्यात. घालायला दम नाही आणि काढायला दम नाही. हे असं काही कामाचं नाही पहा. हा, म्हणून देवाला मानत असताना ना माणसाच्या मनाची मनाचा भाव मजबूत पाहिजे. एक पहिला वर्ग आहे देवळात देव मानणारा, दुसरा एक वर्ग आहे त्याला विचारा देव कुठं आहे. तो म्हणतो या जगामध्ये जेवढ्या जेवढ्या वस्तू आहेत ना त्या सगळ्यामध्ये देव आहे.
देव नटिला नाना परी,
हा हा हा,
देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी.
टाळ टाळ
आ देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी.
हा बात आहे. हरी बोल.
परणी उरला चराचरी, परणी उरला चराचरी, देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी, देव नटिला नाना परी.
देव नटिला नाना परी, देव नटिला नाना, देव नटिला नाना परी, देव नटिला.
ला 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 ला
वा वा वा, जोरात जोरात वाजवा जरा.
हॅलो.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
दुसरा वर्ग आहे दोन नंबरचा. त्याला विचारा या जगात देव कुठे? तो म्हणतो जगातल्या सगळ्या वस्तूमध्ये देव आहे. दगडामध्ये, पाषाणामध्ये, माणसामध्ये, प्राण्यामध्ये, पशुमध्ये, पक्षामध्ये, सगळ्या ठिकाणी देव आहे. दोन नंबरचा वर्ग आहे, ऐका सज्जन हो, जगातल्या वस्तूमध्ये देव मानणारा दोन नंबरचा वर्ग. शुनी चैव शोपाकेच पंडिताः समदर्शिनः. सगळ्या ठिकाणी देव मानणारा वर्ग आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज ज्या वेळेला निघाले होते काशीचं पाणी रामेश्वराला घेऊन सज्जन हो, कावडीनं कावड घेऊन जात असताना मध्येच रस्त्यामध्ये नाथ महाराजांच्या बरोबर काही साधू संत सोबत आहेत, संन्यासी मंडळी काही सोबत आहेत. रस्त्यानं जात असताना सज्जन हो, एका गंगेच्या वाळवंटामध्ये तहानेनं व्याकुळ झालेलं गाढव नाथांना दिसलं आणि त्या गाढवाकडे पाहिल्याबरोबर अंतकरणामध्ये नाथांच्या दया निर्माण झाली. लागी दया कोमल चित संता. अंतकरणात नाथांच्या दया निर्माण झाली. सज्जन हो, जे पाणी तहानेनं व्याकुळ झालेल्या गाढवाकडे पाहिलं ना अंतकरण गहिवरून गेलं. नाथ बाबांनी सज्जन हो खांद्यावरची ती कावड खाली उतरवली आणि हातामध्ये त्या कावडीचं कावडीतले गाडगं घेतलं आणि नाथ महाराज ताड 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 त्या गाढवाच्या जवळ गेले. गाढवाचं तोंड नाथांनी एका हातानं धरलं उचलून आणि तहानेनं तडफडणाऱ्या गाढवाच्या तोंडामध्ये पाणी टाकू लागले. काही संन्यासी लोक सोबत.